डोणगाव उपोषण प्रकरणाला खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्तक्षेपानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करण्याचे लेखी आश्वासन मिळाले आहे.
उत्तर सोलापूर तालुक्यातील डोणगाव येथे प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करण्याच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते रघुनाथ खजूरकर गेल्या चार दिवसांपासून आमरण उपोषणावर होते. या उपोषणाची माहिती मिळताच खासदार प्रणिती शिंदे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन खजूरकर यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आणि त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या. डोणगाव येथे प्राथमिक आरोग्य केंद्र आधीच मंजूर असून शासन स्तरावर निर्णय लांबणीवर पडत असल्याची माहिती खजूरकर यांनी खासदारांना दिली. जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नवले यांच्याकडून अपेक्षित दखल न घेतल्यामुळेच त्यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबल्याचे सांगितले. खासदार प्रणिती शिंदे यांनी तातडीने जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ कुलदीप जंगम यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून प्रकरणाची सविस्तर माहिती दिली आणि त्वरित उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. त्यानुसार सीईओ जंगम यांनी तत्परता दाखवत जिल्हा आरोग्य अधिकारी नवले यांच्याकडे लेखी अहवाल मागवला. एक महिन्याच्या आत शासन स्तरावर पाठपुरावा करून डोणगाव प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करण्याचे आश्वासन सीईओ जंगम यांनी स्वतः उपोषणकर्ते खजूरकर यांना भ्रमणध्वनीद्वारे दिले.
दादा, माझी अशी तुम्हाला विनंती आहे की जसं मी म्हणाली, आपण सगळे एका नाण्याचा एकच बाजू आहोत आणि ती सगळी लोक दुसऱ्या बाजूला आहेत. तर मी पाठपुरावा स्वतः करीन. त्यांनी ऐकलं नाही दोन दिवसात तर मी स्वतः पुनश्च आपण बसूया. पण तूर्त माझी अशी विनंती आहे की आपण सगळे एक असल्यामुळे तुम्ही थोडंसं स्थगित करा. आता नाही, सीओ शी बोलल्यानंतर ते अधिकारी येतील, ते काय शब्द देतील त्यानंतर मला असं वाटतं तुम्ही स्थगिती आणा उपोषणावर आणि दोन तीन दिवसात आपल्याला हालचाल परत नाही दिसली तर आपण सगळे मिळून सगळेच बसूयात. मी पण त्याच्यात सहभागी होईल.
खासदार प्रणिती शिंदे यांच्या तातडीच्या हस्तक्षेपामुळे डोणगाव प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करण्याचा मार्ग मोकळा होत असल्याने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे.